मागच्या सामन्यामध्ये जे झालं ते विसरून या सामन्यामध्ये पुनरागमन करायचं. Let's play the match. पंचांच्या डाव्या बाजूने six ball to go, Krishnakant versus Sahil. ओ क्या बात है, वाईट चेंडू. आपण ओव्हरआर्म क्रिकेट स्पर्धांच्या माध्यमातून मित्रांनो बघतो तर अशा पद्धतीचे चेंडू वारंवार फेकले जातात, उसळी घेणारे चेंडू आणि तेच चेंडू. ओ अतिशय सुंदर, मी म्हटल्याप्रमाणेच लाजवाब चेंडू फेकलाय. एक चेंडू आणि दोन धावा झाल्यात. संतोष संतोषने सुद्धा उत्तम फलंदाजी करायची. संतोष आणि कृष्णकांत या दोघांनाही हे पारितोषिक घोषित स्वरूपात करण्यात आलेलं आहे. जर सलगचे चार चौकार लगावलेत. ओ ओरमच्या ओरम स्पर्धांची जी गोलंदाजी असते की नाही त्या पद्धतीची गोलंदाजी करतो साहिल. मागेच मला वाटते अमोलने त्याला धक्का दिला होता एक, की मी तुला चांगला चोपून काढू शकतो, परंतु साहिलने सुद्धा म्हटलेलं आहे ठीक आहे, एक बॅड फेज येतोच. आणि ओ क्या बात आहे, कीपर कुठे कलेक्ट करतोय बघा, कीपर चेंडू कुठे कलेक्ट करतोय. मी म्हटल्याप्रमाणे मी वारंवार विनंती करतोय की अशा पद्धतीचे चेंडू हे कुठे बघायला मिळतात तर ओव्हरआर्म क्रिकेट स्पर्धांच्या माध्यमातून अशा उसळी घेणारे चेंडू बघायला मिळत आहेत. शैलेशच्या हातातून चेंडू निसटतोय, चेंडू जातोय सरळ सीमा पार दोन धावांच्या दिशेने. चार धावसंख्या होते चार. हा मला वाटते वाईट चेंडू, हा वाईट असल्याची चेंडू मात्र फेकलेत आणि हा चेंडूवरती चढाई करून जो प्रयत्न कोणी केला होता, अमोलने केला होता, तोच प्रयत्न कोणी केलाय तर संतोष करतोय. म्हणजे अमोलची थोडीशी या ठिकाणी पुनरावृत्ती कॉपी कॅट बघायला मिळते कोणाकडून, संतोषकडून. संतोष अतिशय गुणी गुणवान खेळाडू कृष्णकांत, आणि जर संतोष बघितले अतिशय मितभाषी, कमी बोलणारे पण जास्त कामगिरी करणारे असे दोन्ही खेळाडू आहेत. मागच्या सामन्यामध्ये त्यांनी एक हाती वर्चस्व गाजवलं आणि सुनील भुवड याच्या संघाला, अर्थातच प्रशांत कळंबटे यांचा संघ, त्याच पद्धतीने ज्यांचा मालकीचा संघ होता ते आशिषजी लिंगायत यांचा संघ आहे, तर त्यांच्या संघाला मागे पराभवाचा धक्का आणि हा थ्रो होतोय. आणि या घोषित दोन आहेत का, तर घोषित पण दोन आणि ही एक धाव, अशा एकूण तीन धावा. पांडू वैयक्तिक पहिले, सांघिक दुसरं षटक. आणि नाही सुंदर, क्या बात आहे, ऑफसाईडच्या दिशेने मात्र रोशन या चेंडूवरती येताना दिसतोय. रोशन अतिशय सुंदर क्षेत्ररक्षण करताना आणि आसिफ पुन्हा एकदा सज्ज. हा वाईट चेंडू, नक्कीच वाईट चेंडू, चेंडू जवळपास कलेक्ट करण्यास सोडलेला आहे. हा वाईट चेंडू आहे आणि या दोन धावा शेवटच्या क्षणाला चेंडू टॅप केलाय, शेवटच्या क्षणाला चेंडू टोलावलाय दोन धावांच्या दिशेने. संघाची धावसंख्या सतरा. Seventy jersey number seventeen Abraham Benjamin de Villiers आहे, दक्षिण आफ्रिकेचा अतिशय अष्टपैलू खेळाडू ज्याच्याकडे आपण म्हणतो three sixty degree mister three sixty. अतिशय सुरेख फलंदाजी करताना आपण त्यांना बऱ्याच सामन्यांमध्ये बघितला. वाईट चेंडू, नक्कीच धावसंख्या अठरा. अठरा म्हटलं तर एकच वाघ इंडियन क्रिकेट टीम मध्ये विराट कोहली, जर्सी नंबर एटीन, ज्याने पाकिस्तान विरुद्ध एमसीजी मेलबर्न क्रिकेट ग्राउंडमध्ये जो हॅरिस रौफला जो straight drive, lofted straight drive केला होता, आजपर्यंत सेंचुरी ऑफ the shot म्हणून आयसीसी कडून ज्याला किताब मिळाला होता तोच फटका होता. अतिशय सुंदर पुन्हा एकदा एक चेंडू फेकला जातोय. हा चेंडू अतिशय चांगली गोलंदाजी आसिमकडून बघायला मिळते.
आणि एज एज आहे, आमच्यापर्यंत सुद्धा आवाज आलाय. नक्कीच फलंदाज माघारी जातोय आणि पहिल्या पहिला या ठिकाणी अमोल गुरव यांच्याकडून, सॉरी यांच्यासाठी प्रतीक गुरव यांच्याकडून शंभर रुपयांचं पारितोषिक या ठिकाणी घोषित करण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी ही एक खेळपट्टीवरती ज्यांना क्रिकेटच्या भाषेमध्ये, क्रिकेटच्या पुस्तकामध्ये चोरटी धाव म्हणून आपण संबोधतो, अशी चोरटी धाव या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. असीम सुद्धा काही करू शकलेला नाहीये. आपण बघ निशांतजी शिंदे, आदरणीय श्री निशांतजी शिंदे यांच्याकडून या संपूर्ण स्पर्धेसाठी अर्थातच बुरंबाड प्रीमियर लीगसाठी किती तर या ठिकाणी पाचशे एक रुपयांची भरघोस स्वरूपात देणगी आलेली आहे. सलगच्या तीन चौकारांसाठी, चौकारांच्या हॅट्रिकसाठी प्रतीक गुरव यांच्याकडून प्रत्येक हॅट्रिकसाठी शंभर रुपये. नाही, पेस मिळत नाहीये, परंतु शैलेश कातकर कुठल्या हवेत आहेत? मला वाटतं हिमालयातल्या हिमालयातल्या कुठल्या तरी एका डोंगरावरती जाऊन, एका हिमनगावरती जाऊन ते काहीतरी चढले. तर तसं करायचं नाही तुम्ही शैलेश, अवेअरनेस दाखवायचा गेम मध्ये. धावसंख्या पाच रुपये आणि तीन चौकारांसाठी शंभर रुपये. आणि बॅकफुट लावून काय पंच केलाय, अतिशय सुंदर सुरेख दर्जाचा फटका, ऑफसाईडच्या दिशेने टोलावलेला चेंडू, उंच पुरा चौकार. ओके, हे बक्षीस पूर्वीच लागू झालेलं आहे, तर शंभर रुपये असणार आहे. सांघिक तिसरं षटक अमोल गुरव सामना करेल. आणि एज होते का तर आवाज तर आमच्यापर्यंत येतो, पण तो आवाज कसला, एजचा आवाज आहे. चेंडू बॅट घासते का खेळपट्टीवरती ते बघायचंय. पंचांचा निर्णय या ठिकाणी आमच्यापर्यंत काय येतोय तर पंच चर्चा करतायत, पंचांच्या चर्चेअंती काय निर्णय येतोय ते बघायचंय. आवाज तर निश्चित स्वरूपात प्रेक्षकांपर्यंत पोहोचला आणि नक्कीच प्रेक्षकांच्या त्या सगळ्याच मला वाटतं प्रक्रियेला दाद देताना हेमंत जाधव सुद्धा मेन अंपायरची भूमिका पार पडतायत. तर पंच बाद म्हणून या अमोल गुरवला बाद स्वरूपात घोषित करतायत आणि अमोलच्या रूपाने लागलेला हा दुसरा अडकताना दिसतोय. तर बंधू संदेश उर्फ बंधू आणि असीम, आ क्या बात आहे, उंच उंच पुरा झेप घेऊन शेवटच्या क्षणाला चेंडू आतमध्ये फेकलाय असीमने. नक्कीच आपल्या बॅटिंगच्या माध्यमातून मित्रा तू पहिल्यांदाच तीन धावा या ठिकाणी केलेला आहेस असं म्हणायला हरकत नाहीये. मागच्या सामन्यामध्ये ज्याने जे हारून सुद्धा भरघोस मला वाटतं बक्षिसांची यांच्यावरती खैरात झाली असं पहिलंच नाव या संपूर्ण स्पर्धेमध्ये असेल. हारून सुद्धा ज्याच्यावरती बक्षिसांची वैरात खैरात झाली असं कोण तर असीम पांडू. आणि हा बॅकफूट लावून मारण्याचा प्रयत्न, हा मात्र प्रयत्न सफल होतोय आणि भाऊ लगावतोय चौकार. धावसंख्या होते तीस, थ्री झिरो. हा सलगच्या चार चौकारांसाठी शंभर रुपये लागूच आहे खसास यांच्याकडून आणि गुरव मगाशी त्यांच्याकडून सुद्धा, प्रतीक गुरव यांच्याकडून सुद्धा आहे, तर याची सुद्धा नोंद घ्यायची आहे. हा बॅकफुटला जाऊन गेलेला पंच, अतिशय सुंदर पंच आणि बॅकफुट पंचला हा चौकार. चौतीस धावसंख्या होते चौतीस आणि हा सुद्धा चेंडू आत आहोत, हा सुद्धा पंच केलाय आणि हा सुद्धा चौकार. अशा पद्धतीने कुठेतरी भाऊ मला वाटते संघाला पुनरागमन करून देतोय.
धावसंख्या होते अडतीस. तीन षटकांच्या अखेरीस संघाची धावसंख्या अडतीस. बघूया वैयक्तिक दुसरं आणि सांघिक चौथं षटक कोण घेऊन येतोय. मला वाटतं पुन्हा एकदा अपेक्षेप्रमाणे साहिलच्या खांद्यावरती धुरा टाकताना दिसत आहेत या संघाचे संघ नायक अर्थातच प्रदीपजी जोगळे. या संपूर्ण स्पर्धेमध्ये ज्यांची मोठी मला वाटते कामगिरी म्हणावी लागेल या burambad premier league सारख्या स्पर्धेची. आणि संदेशाची बॅट मला वाटतं याच वर्षी तळपताना दिसतीये. मागच्या वर्षीपर्यंत ज्याच्याकडे आपण फक्त गोलंदाज म्हणून पाहत होतो तोच संदेश या वेळेस मात्र या वजवणार असंच मला वाटतंय. तर या संपूर्ण स्पर्धेमध्ये हा one check one and last check झालेला आहे. तर साहिल थोडासा चेक करून बघतोय फलंदाजाला. बंधू जर तुमच्यावरती आक्रमण करतो तर साहिल थोडा विचार करण्याची गरज आहे. आणि हा सुद्धा चेंडू अतिशय चांगला फेकला होता, परंतु बंधूला चेंडू हा काही समजत नाहीये. एक चेंडूवरती चौकार मारला, एक चेंडू निर्धाव जातोय. जर कृष्णकांताने सहा चेंडूवरती सहा चौकार लगावले तर कृष्णकांत तुझ्यासाठी भरघोस पारितोषिक असणार आहे. सहा चेंडूंवरती सहा चौकार, एक हजार एक रुपये कुणी घोषित केले तर प्रशांतजी गुरव. प्रशांतजी गुरव यांच्याकडून एक हजार एक रुपये सलगच्या चार सॉरी सहा चौकारांसाठी असणार आहे. धावसंख्या होते डबल फोर चव्वेचाळीस. दोन गाड्यांच्या मोबदल्यात चव्वेचाळीस धावसंख्येकडे आगेकूच करताना कोणता संघ तर स्वरा स्पोर्ट्स नायशी प्रशांतजी जाधव यांचा संघ आहे. हो, हा वाईट चेंडू एक अतिशय मला वाटते शेवटच्या क्षणी निर्णय दिलाय तो कोणी तर अंपायर, मेन अंपायरची भूमिका चोख बजावताना हेमंत जाधव. हा फारच वेगवान आणि घोषित स्वरूपातल्या या दोन धावा, नक्कीच या दोन धावा असणार आहेत. धावसंख्या होते सत्तेचाळीस. अर्धशतकाकडे आपण वाटचाल करताना दिसतोय. कोणता संघ तर स्वरा स्पोर्ट्स नायशीचा संघ एका हाफ सेंचुरीकडे वाटचाल करताना दिसतोय. आणि हा हलका थोडा चेक केला, हलका टाकलेला चेंडू आहे. दोन तीन चेंडू वेगवान फेकून एकच मध्ये हलका चेक केला आणि तो यशस्वी प्रयत्न होतोय साहिल याचा. हा सुद्धा चेंडू जातोय निर्धाव, हा चेंडू जातोय निर्धाव. आणि अशा पद्धतीने हे षटक संपतंय. चार षटकांच्या अखेरीस संघाची धावसंख्या सत्तेचाळीस, दोन बाद सत्तेचाळीस. ओके, धन्यवाद डीजे. धावसंख्या झाली सत्तेचाळीस. मला वाटतं या षटकामध्ये जर पंधरा धावा कुणी म्हणजे दोघांनी मिळून जरी मारल्या तर शंभर रुपये असणार आहेत. या षटकामध्ये पंधरा धावा जर गोळा झाल्या तर संपूर्ण सांघिक कामगिरीसाठी शंभर रुपयांचं पारितोषिक या ठिकाणी घोषित झालेलं आहे ते सुभाजी खसासे यांच्याकडून.
हा हा चौकार, हा चौकार मारताय कृष्णकांत, याच्यापेक्षा तरी काही करू शकत नाही, त्याला सुद्धा हेच मारायचे, त्यामुळे तुम्ही मारले तरी पण कृष्णकांत आनंदी असेल. धावसंख्या होते एकावन्न, अर्धशतक फलकावरती लागतंय. स्वरा स्पोर्ट्स नाशी या संघाचं अर्धशतक फलकावरती लागतंय. धावसंख्येकडे वळतो, एकावन्न धावसंख्या, तीन गड्यांच्या मोबदल्यात. आणि हा चेंडू दोन, नक्कीच दोन धावा, घोषित स्वरूपातल्या दोन धावा. धावसंख्या होती त्रेपन्न संघांच्या दरम्यान. आणि हा वाईड प्लस दोन, जवळपास चौकार. धावा खूप कमी दिल्या होत्या मित्रा, परंतु तुम्ही जे केलं तो अतिशय मोठा गुन्हा आहे. धावसंख्या होत्या छप्पन्न, साठ पासष्ट धावांमध्ये जर तुम्ही त्याच्या आतमध्ये जर समोरच्या संघाला थांबवलं, कारण तुम्ही बघताय समोरच्या संघाकडे गोलंदाज एकापेक्षा एक आहेत. संतोष सारखा गोलंदाज आहे जो दोन षटकं फेकतोय आणि हा चांगला तटावलेला चेंडू आहे, परंतु थ्रो होतोय, परंतु थ्रो जोपर्यंत कलेक्ट केला जातोय तोपर्यंत एक धाव निश्चित स्वरूपात पूर्ण केली जाते. धावसंख्या होते सत्तावन्न. तर या षटकामध्ये अजून पाच धावांची गरज आहे, म्हणजे शंभर रुपये आमच्यापर्यंत येतील. तर बघूयात कृष्णकांत चौकार मारतोय का. पाच धावांची गरज आहे, म्हणजे पारितोषिकासाठी पाच धावांची गरज आहे. आणि परत दोन धावा. किपर मला वाटतं शैलेश यांच्याकडून काही चांगली कामगिरी बघायला मिळत नाही. अजून मला वाटतंय पारितोषिकासाठी तीन धावांची गरज आहे आणि टोटल संघाची धावसंख्या एकोणसाठ. संघाची एकूण धावसंख्या बघतोय तर एकोणसाठ आणि पारितोषिकासाठी तीन धावांची गरज आहे. आणि चौकार, पारितोषिक जमा झालंय. चौकार लागवायला भाऊनी जाता जाता शंभर रुपये आमच्याकडे जमा झालेले आहेत. हा सामना संपल्यानंतर कृष्णकांतला आम्ही पुकारू आणि कृष्णकांतच्याच मला वाटतं हातात हे प्राईस आपण देऊ. परंतु बघूयात या संपूर्ण स्पर्धेमध्ये काय होतं. धावसंख्या होते त्रेसष्ट, जिंकण्यासाठी चौसष्ट धावांची गरज आहे.
दुसऱ्या इनिंगचा खेळ चालू होतोय. Santosh Bhuvad right arm round to Pradeep Jogale. पहिला चेंडू होता, निर्धाव चेंडू जातोय पहिलाच. पासष्ट चौसष्ट धावांचा पल्ला गाठायचा आहे. हा सुद्धा चेंडू निर्धाव जातोय. सलग दोन चेंडू निर्धाव मारतोय तो संतोष भुवड. हा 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 हा, खत्म कोई नहीं होता है, जिंदा टायगर भी होता है. सुभाषजी, पहिला चौकार पाहायला मिळतोय तो टीसीसी कुचांबे कडून. आत्ता मात्र पद्या मिस होतोय, टाइम होत नाहीये. चार धावांवरती धावसंख्या स्थिरावते ती टीसीसी कुचांबे या संघाची. चौसष्ट धावांचा पाठलाग करायचा आहे. आणि आता इथं मात्र संतोष भुवड प्रदीप जोगळेचा विकेट घेतोय आणि सुभाष कसासे मात्र आज का ऐकत नाहीत. परागजी, आपल्या मार्केटच्या भाषेमध्ये बोलायचं, हर्षद मेहता एकच बोलत होता, यदि जेब में मनी है तो लाइफ में शनि की चिंता मत कर. वही बोल रहा सुभाष कसासे.
टीसीसी कुचांबे जर हा सामना जिंकलात तर विक्रांत शेठ गांगड यांच्याकडून पाचशे रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. टीसीसी कुचांबे हा सामना जिंकला तर विक्रांत शेठ गांगड यांच्याकडून पाचशे रुपयांचं पारितोषिक आलं आहे टीसीसी साठी. पुढचं षटक घेऊन येतोय तो बंधू. पहिल्या षटका अखेरीस धावसंख्या झाली ती चार. अतिशय सुंदर चेंडू म्हणावा लागेल तो बंधू. आताच पराग कदम आणि सुभाष कसासे यांच्याकडून स्वरा स्पोर्ट्स नायशी जर सामना जिंकला तर पाचशे रुपयांचं पारितोषिक आलंय. दोन धावा मला वाटतंय घोषित स्वरूपात मिळतील. दोनच धावांवर समाधान मानावं लागतं आणि दोन धावांनी आता टीसीसी कुचांबेचा संघ जाऊन पोहोचतोय तो सहा या धावसंख्येवर. दुसरं षटक चालू असताना पहिलं षटक अतिशय माफक होतं आणि आता मात्र पांडू आपल्या लयमध्ये येतोय. सुंदर ग्राउंड शॉट पाहायला मिळाला होता, सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय संतोष भोड याच्याकडून. धावसंख्या काय मिळत नाही, धावसंख्या स्थिरावली ती सहा या धावसंख्येवर. दुसरं षटक चालू असताना आता मात्र पांडूची बॅट तळपतीये. पहिला चौकार पाहायला मिळतोय तो पांडूच्या बॅटमधून. याच पांडूने या आधीच्या सामन्यामध्ये अर्धशतक झळकावलं होतं. हरलेला संघ होता परंतु बक्षिसांची खैरात झाली होती सागर याच पांडूवरती. तोच सागर पांडू पुन्हा लयमध्ये येतोय आणि आता मात्र डॉट बॉल पाहायला मिळतोय. धावसंख्या काय वाढत नाहीये, धावसंख्या स्थिरावते ती साठ या धावसंख्येवर. चौसष्ट धावांचा पल्ला गाठायचा आहे टीसीसी कुचांबे या संघाला आणि चौसष्ट धावांचा पाठलाग करत असताना एक बाद दहा. उजव्या यष्टीच्या खूपच बाहेरचा चेंडू आहे. पंच हेमंत जाधव दोन्ही हात फैलावतायत, अवांतर धावेची घोषणा करतायत, वाईडची घोषणा करतायत. अवांतर धावेने संघाची भर होते, एका धावेने संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते डबल वन इलेव्हन अकरा. हा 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 सुद्धा सुंदर चेंडू होता. बंधू अतिशय भेदक असा मारा करतोय स्वरा स्पोर्ट्स नायशीकडून. मला वाटते दरम्यान दोन षटकांचा खेळ संपतोय आणि दोन षटकांच्या अखेरीस टीसीसी कुचांबे या संघाची धावसंख्या होते ती एक बाद अकरा. जवळपास प्रति षटकामागे तेरा धावांची गरज आहे. म्हणजे दोन षटकांच्या अखेरीस धावसंख्या उभी होणं गरजेचं होतं सव्वीस, पण दोन षटकांच्या अखेरीस धावसंख्या उभी राहिली ती अकरा. परंतु अजूनही मैदानात साहिल घाणेकर आणि पांडू आहे. Everything is possible in cricket. मी सन्माननीय भूपेंद्रजी राठोड यांना विनंती करतो की त्यांनी मंचावरती यायचं आहे. भूपेंद्रजी राठोड, बाई किंजळकर, आपण त्यांचा उचित असा सत्कार करायचा आहे. भूपेंद्रजी राठोड.
मला वाटतं तिसरा फलंदाज बाद होतोय, बरोबर ना? धावसंख्या मात्र स्थिरावली ती अकरा या धावसंख्येवर. टीसीसी कुचांबे काही बॅकफुटला जाताना आपण पाहायला मिळतोय. स्वरा स्पोर्ट्स नायशी एका वेगळ्याच कॉन्फिडन्स लेवलला वावरताना दिसते आज. टीसीसी कुचांबे पहिल्या सामन्यापासून थोडीशी बॅकफुटला दिसली होती आपल्याला आज. आणि पांडू सुद्धा इथे बाद होतोय, धावचीतच्या स्वरूपात पांडू बाद होतोय. जवळपास मला वाटतंय टीसीसी कुचांबेचा विषय इथे संपलेला आहे, कारण प्रदीप जोगळे डगआउट मध्ये गेलाय, पांडू सुद्धा डगआउट मध्ये गेलाय. आत्ता आलाय संदेश. घोषित स्वरूपात दोन धावा मिळतील. या दोन धावांनी आता संघाचा धावफलक जाऊन पोहोचेल तो तेरा या धावसंख्येवर. सागर, आपण ज्या सेमीफायनलची अपेक्षा करत होतो त्या पद्धतीची सेमीफायनल आपल्याला पाहायला मिळत नाहीये. थोडीशी वन साइडेड सेमीफायनल पाहायला मिळते. स्वराज स्पोर्ट्सने पाच षटकांमध्ये म्हणजे तीस चेंडूमध्ये त्रेसष्ट धावा गोळा केल्या होत्या आणि टीसीसी कुचांबेचा संघ मात्र लडखडताना दिसतोय तेरा या धावसंख्येवर. एक धाव घेण्याचा प्रयत्न करतायत, धावचीतचा अपील करतायत. पंच हेमंत जाधव मात्र हे अपील फेटाळून लावतायत. एक धाव नक्कीच मिळते. एका धावेवर समाधान मानल्यानंतर धावसंख्या जाऊन पोहोचते ती चौदा या धावसंख्येवर. हा सुद्धा चेंडू मला वाटतं निर्धाव जातोय. संतोष भोड गोलंदाजी करतोय. सुंदर तटकवण्याचा प्रयत्न केला. चार धावा नक्की मिळतील मला वाटतंय आणि चार धावा सुद्धा मिळत आहेत. चार धावांनी धावफलक जाऊन पोहोचतोय तो अठरा या धावसंख्येवर. चौसष्ट धावांचं उद्दिष्ट गाठायचं आहे टीसीसी कुचांबे या संघाला. अवांतर धावेत पुन्हा एकदा भर पडते, धावसंख्या जाणार आहे आता एकोणीसच्या धावसंख्येवर. डाव्या खूपच बाहेरचा चेंडू होता. रोडवरती तेरा बावन्न तेरा बावन्न क्रमांकाची एक फोर व्हीलर आहे कोणाची तरी, तेरा बावन्न. कृपया ती फोर व्हीलर आपण थोडी बाजूला करायची आहे. तुमच्यामुळे मागे पाच गाड्या अडकलेल्या आहेत. मी विनंती करतो की तेरा बावन्न ज्यांच्या गाडीचा नंबर आहे त्या मालकाने आपली गाडी थोडी बाजूला घ्यायची आहे की जेणेकरून मागच्या गाड्या आपल्याला पुढे सरकवता येतील.
रस्त्यावर.
काहीसा मंद गतीचा आपल्याला सामना पाहायला मिळतोय. हा प्रेक्षकांनी ज्या सेमीफायनलची अपेक्षा ठेवली होती ती सेमीफायनल आपल्याला काय पाहायला मिळत नाहीये. मला वाटतं टीसीसी कुचांबे हा संघ त्यांचे थोडेसे आपल्याला शोल्डर पडलेले वाटतायत, खांदे पडलेले वाटतायत. प्रदीप जोगळेच्या विकेट नंतर त्यांनी मला वाटतंय ट्राय केलाच नाही या सामन्यामध्ये. चार धावा मिळत आहेत, दोन धावा मिळणार आहेत. धावसंख्या होते ती एकतीस. एक धाव घेण्याचा प्रयत्न केला, एक धाव मिळते. दरम्यान मला वाटतंय हा सामना स्वरा स्पोर्ट्स नायशी या संघाने जिंकलेला आहे. याचा अर्थ असा होतो.